बघा मुलांनो, आपल्याला आपला जिल्हा कोणता आहे? अहमदनगर. अहमदनगर जिल्ह्यात किती तालुके आहेत? चौदा. आणि ते पाठ करायचे म्हटले की त्यातला एखादा तालुका आपण विसरून जातो. मग आता आपल्याला हे चौदा तालुके आहेत, हे चौदा तालुके लक्षात ठेवण्याची एकदम सोपी युक्ती तुम्हाला मी शिकवणार आहे आणि ती इथं समोर लिहिलेली आहे. काय बरं ती युक्ती? तर बघा, श्री श्री वरून दोन तालुके आहेत, श्रीरामपूर, श्रीगोंदा. रावरून किती तालुके आहेत? राहुरी आणि राहता. पाथर्डी पावरून किती तालुके आहेत? दोन. आणि कोपरगाव आणि क वरून किती तालुके? दोन. कोपरगाव, कर्जत. अ वरून किती तालुके आहेत? दोन. आणि शेवगाव, नेवासे, संगमनेर. स वरून एकच आहे, न वरून एकच आहे, स वरून एकच आहे, जा वरून एकच आहे. आता आपण याचं काय बनवणार आहे? एक वाक्य बनवणार आहे आणि मग तुम्हाला त्या वाक्यावरून कुणाल काय करायचंय ते शब्द लक्षात ठेवून तुम्हाला तालुके पाठांतर करायचे, ते पण एकच मिनिटात तुमचे पाठ होणार आहे. श्री श्री रा रा पापा कोक अ अ सेनेस जा. काय सूत्र आहे आपलं चौदा तालुक्यांचं? श्री श्री रा रा पापा कोक अ अ सेनेस जा. आता बघा, श्री श्री म्हणजे श्रीरामपूर, श्रीगोंदा. पापा म्हणजे पाथर्डी, पारनेर. रा रा म्हणजे राहुरी, राहता. कोको म्हणजे कोपरगाव, कर्जत. अ अ म्हणजे अकोला, सेनेस म्हणजे से म्हणजे शेवगाव, ने म्हणजे नेवासा, स म्हणजे संगमनेर आणि जा म्हणजे. असे आपण किती तालुके पाठ केले एका मिनिटात? चौदा. श्री श्री रा रा पापा कोक अ अ सेने एवढ्या सगळ्यांना कुठं पाठवून द्यायचं? सेनेसला पाठवून द्यायचंय. आणि असे आपण किती तालुके पाठ केले? चौदा. अभ्यास करणं सोपं असतं, फक्त काय लक्षात ठेवायची? युक्ती स्वतः बनवायची. ती युक्ती स्वतः बनवली की आपल्या लक्षात राहते.